नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आदेश न्यूज नेटवर्क पुणे. पुणे शहरामध्ये ट्रॅफिक विभागाच्या अन कारवाई अंतर्गत वारजे ट्रॅफिक विभागाची उत्कृष्ट कामगिरी. वारजे ट्रॅफिक विभागाने केलेल्या कारवाईचा आढावा घेतला असता सर्व वाहनांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये two wheeler, rickshaw, four wheeler आणि जड वाहतूक सर्व वाहनांवर कारवाई करताना वारजे ट्रॅफिक विभाग आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांची उत्कृष्ट कारवाई करत भरपूर दंड वसूल केले. दंड वसूल झाल्यामुळे वाहनधारकांना चांगलीच वचक बसली आहे. वारजे एरियामध्ये या कारवाईमुळे बेशिस्त वाहन चालवणे म्हणजे दंडात्मक कार्य कारवाई असे सर्वसामान्य लोकांमध्ये चर्चा आहे आणि या अशा कारवाई करणाऱ्या ट्रॅफिक विभागामध्ये काम करणाऱ्या सर्व ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यांना अभिनंदन. पुणे शहरासाठी वारजे ट्रॅफिक विभागाने आपल्या कामातून असे दाखवून दिले आहे की अशा पद्धतीने काम केले असता पूर्ण पुणे शहराच्या ट्रॅफिकमध्ये बदल घडला पाहिजे. बेशिस्त वाहनधारकांना कशा पद्धतीने रोडवर गाडी चालवावी हे वारजे ट्रॅफिक विभागाने वाहनधारकांना शिकवले. नियमांचे उल्लंघन केले की दंड आणि बेशिस्तपणा दाखवला, रोडच्या कडेला कुठेही बेशिस्तपणे वाहन थांबवणे म्हणजे पार्किंग केले तरी ती गाडी उचलून त्याच्यावर लगेच कारवाई अशा पद्धतीने वारजे ट्रॅफिक विभागाने काम करत असल्यामुळे या भागांमध्ये ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप कमी झाले आहे. अशा या उत्कृष्ट कारवाईचे मार्गदर्शन सजगपणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, कांबळे, कदम, मरगळे, नेवसे, महिला पोलीस अधिकारी शेळके मॅडम, सजगने सहाय्यक पोलीस निरीक्षक या का अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत अशा पद्धतीने धाडसी कारवाया करत वाहनधारकांना धडा शिकवण्याचे काम वारजे ट्रॅफिक विभाग करत आहे.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज। आदेश जनते का अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें। लाइक, शेयर और सब्सक्राइब करें।